अरे फॉरेस्ट गार्ड साहेबा,
असं चल मग ये, बघून घेऊ. निर्लज्ज माणसा, अरे आता उतरली की नाही तुझी कमेंट? चल उठ. आता उतरली की नाही कमेंट तुझी? चल चल तो इथून.
राणा, दोन आवर तुझा.
अरे चल जा.
अरे यावेळी जर का माझ्याजवळ पिस्तूल असती तर साल्या तुला यम सदनाला पाठवून दिलं असतं.
अरे धमक्या कोणाला देतोस? अरे मरणाची भीती तुला. अरे ही जातीवंत माणसाची औलाद आहे, समजला? चल लेक, चल फुट इथून.
साल्या, तू या सापाच्या शेपटीवर पाय दिलास, पण तुला माहिती नाही या सापाच्या शेपटीवर दिलेल्या माणसाला हा साप डान्स केल्याशिवाय खात नाही. रंगराव पाटील म्हणतात मला, रंगराव पाटील.
जा रे, तुझ्या सारख्या नामर्दाला कोण घाबरतोय?
खरंच किती घाबरले होते मी. अहो तुम्हाला यायला वेळ लागलाय आणि हा काळ हा काळ सरकू माझ्यावर ओढवलाय. साहेब खरंच तुम्ही अगदी देवासारखी वेळेवरती धावून आलात, नाही तर
अग अगं नाहीतर काय झालं असतं?
तसं काही नाही हो, पण तुम्ही मात्र देवासारखी धावून आलात.
अगं ज्वाला, सत्याचा पाठीराखा नेहमी हा देवच असतो. बर ते जाऊ दे. काय ग,
काय
आता आपण लग्न केव्हा करणार?
हा लग्न? हो हो, तुम्ही जर म्हटलं तर लवकरच होईल.
बापरे, अरे वा, अगदी सुंदर. अग अग आज तर त्या रंगारावच्या बळजबरीनं त्याच्यावर तू इतकी कोपलीस ग, इतकी रागवलीस. अग अग त्यामुळे तू खूपच सुंदर दिसत होतीस, एकदम बेस्ट.
अहो भलतच काय बोलताय तुम्ही? आणि मी म्हणजे
अग रागाने लालबुंद झालेले तुझे डोळे, हे थरथरणारे तुझे ओठ आणि आणि क्रोधाने उंचावलेल्या तुझ्या या भुवया. ज्वाला ज्वाला, तुझे जब भी देखता हूं जी में आता है कि तेरे होठों को चूम लूं, लेकिन तूने कभी सोचा नहीं, अरे मुझे मुड़ के कभी देखा ही नहीं.
हम्म, अहो हे काय जवळच आहे की मी, पण मी काय म्हणते, नाही म्हणजे या भर रस्त्यावरती चुंबन घेण्याच्या गोष्टी करताय आणि जर आपल्या दोघांना कोणी डोकावून बघितलं तर गावामध्ये काय म्हणतील लोक?
हाँ.
प्रीतीच्या या ओठावरती, अहो प्रीतीच्या या ओढ उमटती प्रथम या गालावरती आणि मग अहो दो, जोड्यांची ती दोन पाखरे प्रीती भोवती भिरभिर करते.
हो हो, व्हेरी गुड. मला वाटतं तुला तर शायरी मस्त जमते बुवा.
जसे कॉड दिला तर म्हणणाऱ्या मुलीला पाहिजे असं वाटतं.
चला काहीतरी.
सखी
मग तुझ्या या गोड गोड ओठांचा मला स्वाद का घेऊ देत नाही?
त्याला गायक म्हणतात. नाही पण म्हणते चांगला मुलांना चांगला.
अहो तुम्हाला काही लाजलज्जा आहे की नाही?
तालीम केलं थोडीशी.
चला बाई काहीतरी.
अगं ज्वाला,
तालीम केलं त्यानं पण.
ए लोक एवढंच म्हणतील ना की दोन प्रेमी जीव प्रेमाचा आनंद लुटत आहे.
काय?
सजने सजने ना मिठी सग, सजने सजने ना मिठी सग, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग सजने सजने ना प्रीतीत ग, सजने सजने ना प्रीतीत ग. वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग. आमंद धुंद वारा हो, आमंद धुंद वारा करी मजला इशारा, आमंद धुंद वारा करी मजला इशारा, तुझ्या हसण्याने होई मन हा बावरा बावरा, तुझ्या हसण्याने होई मन हा बावरा बावरा. फुलली फुलबाग आपल्या भेटीत ग, फुलली फुलबाग आपल्या भेटीत ग. वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग. तू लावण्याची खाणी तू लावण्याची खाणी जस चमके मोत्यावानी, तू लावण्याची खाणी जस चमके मोत्यावानी, तुझ्या विना हे अधुरी सखी माझी प्रेम कहाणी, तुझ्या विना हे अधुरी सखी माझी प्रेम कहाणी. रंगू प्रणयात दोघे धुंदीत ग, रंगू प्रणयात दोघे धुंदीत ग. वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत. सजने सजने ना मिठीत ग, सजने सजने ना मिठीत ग. वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग, वेळा झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत ग, झालो वेळा झालो तुझ्या प्रीतीत.
आ,
ज्वाला, काय झालं?
इतकं सुंदर गाता येते
हा येत कधी कधी म्हणावं लागतं. जंगलाचा आहे ना भाग, थोडासा माणसाला रोमांटिक व्हावं लागतं.
वाघाचा आवाज,
असं.
हा
हे झाडे झुडपे पाहून तुम्हाला रोमांटिक व्हावं
वाघाचा आवाज आता. हा
अगं ते तर आहेच, व्हावंच लागणार आहे.
हो का?
हा हो,
बर ते जाऊ द्या हो.
येईल का फुटणारी बिंद्याला आहे ना रोटकीला
हा बोल ना.
मला ना मला त्या मला त्या रंगरावची आणि
बीच बीच मध्ये पाहिजे.
आहे का तर पाहिजे होता.
त्या जीवनची खरंच मला खूपच भीती वाटते हो.
अगं तू भीतेस कशाला? हा तू भीतेस कशाला? अगं हा राणा सोबत असताना तुला घाबरण्याची काही गरज नाही. अगं हे हे बघ, अगं हे तुझं रक्षण करण्यास सामर्थ्य आहे.
असं म्हणताय? मग चला की मग. आता मला कशाचीच भीती नाही. आणि हो, आपल्याला इथं खूप उशीर झालाय, निघायला पाहिजे ना.
मी काय म्हणतो.
ज्वाला,
काय?
अग आता तू तुझ्या घरी न जाता सरळ तू माझ्या घरी आलीस तर बरं होईल.
साऊंड चांगला राहिला तर बहुत उपयोग झाला असता.
हो, आता हेही खरं आहे म्हणा.
चांगलं म्हणजे त्यांना.
त्या नरकामध्ये जाण्यापेक्षा तुमच्याच घरी जाणं अगदी चांगलं राहील.
अग चला चल ना तर मग.
हो, चला तर मग.